नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. पाचवी नवोदय आणि पाचवी शिष्यवृत्तीसाठी आपण जे वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत, त्यामध्ये आज आपण पाचवी शिष्यवृत्तीचा सहावं जे प्रकरण आहे, संख्यांचा चढता क्रम, उतरता क्रम आणि त्यांची तुलना यामधला स्वाध्याय सहा दशांश दोन पाहणार आहोत. त्यामधलं पहिलं गणित तुम्हाला दिसते. बघा, गणित असं आहे, हे ही पूर्ण संख्या आहे पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद आणि म्हटलंय की हिच्यापेक्षा ही संख्या मोठी आहे, या चिन्हाद्वारे कळतंय आपल्याला. मग या स्टारच्या जागी कोणता अंक असायला पाहिजे? पर्याय आहेत पाच, सहा, चार, सात. तर आपल्याला लक्षात येईल पाच लाख एकोणनव्वद एकोणऐंशी हजार इथपर्यंत सारखंच आहे आणि इथं सहाशे आहे आणि ही संख्या मोठी म्हणतात ते आणि ही लहान असणार आहे. तर सहाशेच्या शतकस्थान, एकक दशक शतकस्थानी इथं किती असायला पाहिजे जेणेकरून ही संख्या मोठी ठरणार आहे. तर लक्षात घेतलं आपण जर पाच घेतले इथं तर ही संख्या मोठी ठरत आहे. चिन्हाद्वारे तर ही सांगितली, पाच नाही घेता येणार म्हणजे ए नाही. सहा घेता येईल का? नाही. सहाशे सहा घेतल्यानंतर काय होईल? सहाशे अठ्ठ्याऐंशी होईल, हे की नाही? हे एकोणनव्वद म्हणजे हीच मोठी होईल. परत आता आपलं नंबर तीनचा पर्याय चार घेतल्यानंतर कोणती मोठी होईल? ही मोठी होईल. तर नाही, तर ते पण चालणार नाही. म्हणजे इथं सात घ्यावे लागतील, म्हणजे ही संख्या तयार होईल पाच लाख एकोणऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हे मोठे आहेत या संख्येपेक्षा. त्यानंतरचं म्हणजे पर्याय आपल्याला चार नंबरचा मिळतो सात. त्यानंतरचं गणित पाहूयात आपण. त्यानंतर दोन नंबरचं गणित आपण पाहणार आहोत सहा दशांश दोन मधलं. बघा बोर्डवर आपल्याला दिसते ह्या संख्या दिलेल्या आहेत. काय दिलेल्या आहेत बघा, इथं संख्या आहे त्रेचाळीस हजार अठ्ठेचाळीस, बेचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस, त्रेचाळीस हजार चारशे शहाऐंशी, बेचाळीस हजार चारशे चोपन्न, त्रेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस. आणि असं म्हटले गणितामध्ये आपण नवनीत प्रकाशनाचं जे शिष्यवृत्तीचं पाचवीचं पुस्तक आहे ते काढून समोर बसायचे आणि त्यात गणित वाचायचे, पूर्ण गणित समजून घ्यायचे. बघा मी गणित वाचतोय. ही संख्या लिहिल्यानंतर योग्य क्रमानंतर लागल्या लावल्यानंतर या संख्येमध्ये सर्वात लहान संख्या कोणती आणि सर्वात मोठी संख्या कोणती आणि त्यातील फरक कोणता आहे, फरक किती आहे, हे पर्याय आपल्या समोर आहेत. आपल्याला योग्य क्रमानंतर क्रमानुसार लावावं लागतील, म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे. बघा आपण आता इथं तुमच्या लक्षात येईल, इथं त्रेचाळीस हजार आहे, इथं त्रेचाळीस हजार आहे, इथं त्रेचाळीस हजार, इथं दोन्हीकडे बेचाळीस हजार बेचाळीस हजार आहे. आपल्याला चढता क्रम लावून टाकू आपण याचा. बेचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस, बेचाळीस हजार चारशे चोपन्न, म्हणजे सगळ्यात लहान कोणती येईल? बेचाळीस हजार चारशे चोपन्न. ओके, त्यानंतर बेचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस, आता या दोनचा प्रश्न मिटलेला आहे. आता राहिले त्रेचाळीस हजार वाल्या तीन संख्या आहेत बघा. त्रेचाळीस हजार आठ अठ्ठेचाळीस आहे, त्रेचाळीस हजार चारशे शहाऐंशी आहे आणि त्रेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस. सर्वात अगोदर कोणती येईल? त्रेचाळीस हजार अठ्ठेचाळीस एक नंबरला येईल, त्यानंतर येईल हे चारशे आहेत, हे आठशे आहेत, मग ही दोन नंबरला येईल आणि नंबर तीनला कोणती येईल? ही येईल. चला लिहून टाकू आपण. त्रेचाळीस हजार अठ्ठेचाळीस नंबर दोनला येईल त्रेचाळीस हजार चारशे शहाऐंशी, नंबर तीनला येईल त्रेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस. यामध्ये आता आपल्या लक्षात येईल की सर्वात लहान संख्या कोणती आहे, तर ही आहे, आणि सर्वात मोठी संख्या कोणती आहे, ही आहे. तो घेतला फरक आपल्याला विचारलेला आहे. फरक म्हणजे वजाबाकी करावं लागेल. ही त्रेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस सर्वात मोठी आणि सर्वात छोटी आहे बेचाळीस हजार चारशे चोपन्न. आपण यांची काय करूयात, वजाबाकी करूयात बघा या दोघांची. हा, मग आपल्याला आपल्या गणिताचं उत्तर मिळणार आहे. चार मधून चार गेले शून्य, चार मधून पाच जात नाहीत, इथं सात आणि इथं चौदा, चौदा मधून पाच गेले नऊ, सात मधून चार गेले तीन, <clears throat> इथं दोन मधून बघा परत एकदा चार मधून चार गेले शून्य, चौदा मधून पाच गेले नऊ, सात मधून इथं सात झाले, सात मधून चार गेले तीन, तीन मधून दोन गेले एक आणि हे शून्य, म्हणजे एक हजार तीनशे नव्वद. बघा आपण काय काय केलं या गणितामध्ये, तर आपण सगळ्या संख्या योग्य चढत्या क्रमानं मांडून टाकल्या लहानापासून मोठ्यापर्यंत. मग आपल्याला सर्वात लहान संख्या कळाली कोणती आहे, सर्वात मोठी संख्या पण कळाली कोणती आहे ही, है की नाही. आणि नंतर मग या दोघांची काय केली आपण, फरक काढला म्हणजे वजाबाकी केली आणि उत्तर आपल्याला मिळाले एक हजार तीनशे नव्वद, म्हणजे पर्याय नंबर तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात. त्यानंतरचा स्वाध्याय सहा दशांश दोन मधला अतिशय सोपा प्रश्न आपल्या समोर आहे. त्यामध्ये या संख्या दिल्यात एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव, एकोणचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, एकोणचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव, एकोणचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव सत्याऐंशी. आणि या प्रश्न असा विचारलाय की या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यानंतर सर्वात शेवटी संख्या कोणती? खूप सोपा प्रश्न आहे बघा. एकोणचाळीस हजार सातशे, हे बघा हे सातशे आहेत, हे नऊशे आहेत, सगळे एकोणचाळीस हजार आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल, कोणता अंक पाहावा लागेल?
शतक स्थानचा अंक पाहावा लागेल, है की नाही? एकक दशक हे सातशे, हे नऊशे, हे आठशे, हे नऊशे. तर सगळ्यात लहान संख्या कोणती येईल? बघा, हे सातशे, हे नऊशे, हे आठशे आणि ही सातशे वाली आहे, है की नाही? एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव. तिचा प्रश्न मिटला, संपला. आता बघा, हे आठशे, ही दोन नंबरला येईल, एकोणचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव. आता हे नऊशे नऊशे दोनदा आहे, मग हे सत्याऐंशी आहेत, हे अठ्याहत्तर आहेत, म्हणजे ही अगोदर येईल, ही दोन नंबरला येईल, एकोणचाळीस हजार नऊशे अठ्याहत्तर. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी येईल एकोणचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी. आपल्याला प्रश्न विचारला होता, या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यानंतर सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे एकोणचाळीस हजार नऊशे किती सत्याऐंशी. ओके, पर्याय नंबर चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि सर्वात लहान विचारला असता तर नंबर एक हा लिहिला असता आपण, एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव पर्याय ए लिहिला असता, उत्तर मिळालेले. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. त्यानंतरचा सहा दशांश चार दोन मधला चौथा प्रश्न आपल्या समोर आहे. संख्या दिल्यात बघा, चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद, चार लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद, चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यानंतर पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज विचारली. काय विचारले? पहिली आणि तिसरी. पण मांडायच्यात कशा? चढत्या क्रमाने मांडायच्यात का? नाही, सर्वात मोठी संख्या अगोदर. बघा आता बघा, चार लाख सत्त्याण्णव आहे, हे सत्त्याण्णव आहे, हे सत्त्याण्णव आहे, हे अठ्ठ्याण्णव, म्हणजे सगळ्यात मोठी कोणती येईल अगोदर? चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद, एक नंबर. ओके, आता याच्यानंतर याच्यापेक्षा छोटी, आता ह्या चार सत्त्याण्णव आहे, हे सत्त्याण्णव आहे, हे सत्त्याण्णव. बघा तीन मध्ये आता हे नऊशे अठ्ठ्याण्णव आहे, आपल्याला काय करायचं याच्यापेक्षा छोटी छोटी पाहिजे. नऊशे नव्याण्णव आहे आणि हे आठशे आहे, आठशे एकोणनव्वद आहे, हे नऊशे, हे नऊशे, मग ही नऊशे नव्याण्णव आहे, ही अगोदर येईल, दोन नंबरला ही येईल चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ओके, नंबर तीनला कोणती येईल? ही येईल नऊशे अठ्ठ्याण्णव वाली येईल, चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. ओके, त्यानंतर नंबर चारला कोणती येईल?
चार लाख सत्त्याण्णव हजार चार लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद. ओके, लक्षात येते बघा आता चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद मग सगळ्यात मोठी, त्याच्यापेक्षा छोटी चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव पेक्षा नऊशे अठ्ठ्याण्णव हे लहान आहेत आणि हे सगळ्यात लहान. आता काय करा विचारले पहिली, ही पहिली म्हणजे ही ही पहिली आणि तिसरी, पहिली दुसरी तिसरी म्हणजे चार लाख सत्त्याण्णव हजार नऊ नऊ आठ म्हणजे नऊशे अठ्ठ्याण्णव यांची बेरीज. सोपा प्रश्न होता. नऊ आठ सतरा, नऊ नऊ अठरा ला आठ, हातचे आले एक, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणावीस, नऊ चाला एक, आठ आणि आठ सोळा, चाला एक, नऊ एक दहा आणि नऊ एकोणीस, हातचाला एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ, म्हणजे नऊ लाख शहाण्णव हजार नऊशे सत्याऐंशी, नऊ लाख शहाण्णव हजार नऊशे सत्याऐंशी. कोणता पर्याय येईल? तर आपल्याला दिसतंय नऊ लाख शहाण्णव हजार नऊशे सत्याऐंशी, पर्याय नंबर एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात. त्यानंतरचा प्रश्न स्वाध्याय सहा दशांश दोन मधला पाचवा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा संख्या तुम्हाला दिसताय बत्तीस हजार तीनशे एकवीस, बत्तीस हजार तीनशे बारा, बत्तीस हजार दोनशे एकतीस, बत्तीस हजार एकशे तेवीस या संख्या उतरत्या क्रमाने म्हणतात. उतरत्या म्हणजे सर्वात मोठी अगोदर पाहावं लागणार. हे बत्तीस हजार तीनशे आहे, हे तीनशे बारा आहे, तीनशे एकवीस आहे, हे दोनशे आहेत आणि हे तर एकशे, म्हणजे सगळ्यात ह्या दोन्हीपैकी एक मोठी असणार आहे. कोणती येईल मग? बत्तीस हजार तीनशे एकवीस येईल की बारा येईल? तर ही सगळ्यात मोठी. नंबर दोनला बत्तीस हजार तीनशे बारा, ओके. तीनला बत्तीस हजार दोनशे एकशे एक, म्हणजे हे बरोबरच दिले त्यांनी. हा असाच क्रम आहे. हा कोणता क्रम आहे? उतरता क्रम आहे. आता बघा त्यानंतर आपल्याला विचारले काय, उतरत्या क्रमाने मांडल्यानंतर पहिली व तिसरी, ही पहिली ही तिसरी, चला लिहून घेऊया. बत्तीस हजार तीनशे एकवीस आणि बत्तीस हजार दोनशे एकतीस याची काय विचारली बेरीज करून घेऊया. दोन तीन दोन पाच, तीन दोन पाच, चार सहा, चौसष्ट हजार पाचशे बावन्न हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा प्रश्न. तुम्ही नवनीत प्रकाशनाचं पुस्तक समोर ठेवून एक एक गणित प्रत्यक्षात करून पाहिजे. वही पेन नसताना आपण समोर बसणं म्हणजे चुकीचंच आहे. त्याच्यामुळं वही पेन घेऊन गणित करू करू पाहिजे. सरावाला फार महत्व आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात.
त्यानंतरचा प्रश्न सहावा स्वाध्याय आहे सहा दशांश दोन. प्रकरणाचं नाव आहे संख्यांचा चढता उतरता क्रम आणि त्यांची तुलना. तुलनाच करतोय आपण. या गणितात सुद्धा तसंच आहे. बघा, नव्याण्णव हजार नऊशे सत्याऐंशी पेक्षा ही संख्या मोठी असणार आहे. मग इथं किती लिहावं या रिकाम्या जागी, म्हणजे ती संख्या, या चिन्हाचा अर्थ ती संख्या मोठी आहे, ही संख्या लहान असणार आहे. मग किती लिहावं बघा, दशक स्थानचा अंक पाहायचा आहे. इथं आठ आहे, सत्याऐंशी आहे तिथं, बाकी तर सगळं सेमच आहे. ट्रिपल नाईन नव्याण्णव हजार नऊशे सत्याऐंशी पेक्षा मोठी असली पाहिजे. इथं सात लिहिल्यावर चालेल का? इथं सत्याहत्तर होतात, मग नव्याण्णव हजार नऊशे सत्याहत्तर होतात, म्हणजे हीच मोठी व्हायली, तर हे चुकीचं व्हायले. मग सात नाही लिहिता येणार, मग किती लिहिता येतील? सहा लिहिता येतील का? शून्य लिहिता येतील का? नाही लिहिता येणार. शून्य सात म्हणजे लहान, म्हणजे नऊ लिहावं लागतील. हे सत्त्याण्णव आणि हे सत्याऐंशी, सत्याऐंशी लहान आहेत सत्त्याण्णव पेक्षा, म्हणजे पर्याय एक हा आपण शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये गोल करणार. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा सहा दशांश दोन मधला बालमित्रांनो हा प्रश्न आपण प्रत्यक्षात वाचूनच करणार आहोत. बघा, तुम्ही पुस्तकात पाहायचंय, नवनीत प्रकाशनाचं पुस्तक हे लेटेस्ट पुस्तक दोन हजार पंचवीसचं शिष्यवृत्ती परीक्षेचं गणिताचं, ते काढून आपण स्वाध्याय सहा दशांश दोन मधलं सातवं गणित वाचायचे. बघा काय म्हटलंय त्यांनी की पुढील संख्या गटापैकी कोणत्या संख्या गटातील संख्या चढत्या क्रमाने अचूक मांडल्या आहेत. चढता क्रम आपल्याला माहित आहे, अगोदर छोटी संख्या, त्यावर थोडी मोठी, थोडी मोठी असं करत करत चढत जायचं, त्याला चढता क्रम म्हणतो. या उलट उतरता क्रम असतो, अगोदर सगळ्यात मोठी, मग थोडी छोटी, मग थोडी छोटी असं. तर आता इथं काय विचारलंय, संख्या चढत्या क्रमाने अचूक कोणत्या पर्यायात मांडलेले आहेत. आपण पर्याय वाचू, त्याच्यावर ठरवू. पहिला पर्याय लगेच आपल्याला कळणार आहे. बघा, पहिला पर्याय आहे नंबर एकचा, चढता क्रम म्हटलंय, इथं लक्षात ठेवा, अचूक कुठं मांडले आहे चढत्या क्रमाने. बघा, पहिल्यांदा पा पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस, पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस आणि नंतर आहे चार लाख बारा हजार नऊशे. म्हणजे हा चढता क्रम झाला का? अगोदर पाच लाख आहे आणि नंतर चार लाख बारा हजार नऊशे आहे. मग हा का कोणता क्रम झाला? हा उतरता क्रम झाला. तर पहिला पर्याय येणार नाही. चला दुसरा पाहूयात. पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस दुसरा पर्यायातलं पहिलं, पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस बरोबर आहे. पाच लाख बारा नंतर पाच लाख अकरा हजार येतात, त्यानंतर चार लाख बारा हजार नऊशे आता चार लाख बारा हजार नऊशे इथपर्यंत बरोबर आहे, पण आता चार लाख बारा चार लाख बारा हजार नऊशे नंतर काय आलंय? चार लाख तेहतीस हजार आले. चार लाख तेहतीस हजार आले म्हणजे हा चढता क्रम नाही. हा काय कोणता क्रम झालाय? उतरता क्रम झालेला आहे. चला त्यानंतर बघूयात, आपल्याला चढत्या क्रमाने विचार. पाच लाख अकरा हजार तिसरा पर्याय पाहतोय आपण. पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस नंबर दोन आहे. पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस नंबर तीन आहे. चार लाख तेहतीस हजार. बघा आता इथे कसं झालंय, पाच लाख अकरा हजार बारा हजार इथपर्यंत बरोबर आहे, तेहतीस हजार पर्यंत बरोबर आहे, परत आले चार लाख बारा हजार नऊशे, म्हणजे हा सुद्धा चढता क्रम बरोबर नाही. तर त्यानंतर पाहूयात आपण शेवटचा पर्याय चौथा, चार लाख बारा हजार नऊशे बरोबर आहे. त्यानंतर पाहूयात चार लाख तेहतीस हजार, बारा हजार नंतर तेहतीस हजार आले, हे पण बरोबर आहे. पाच लाख अकरा हजार नऊशे सदतीस बघा हे पण बरोबर आहे. आणि पाच लाख बारा हजार म्हणजे हा पर्याय नंबर चारचा चढता क्रम आपल्याला अचूक दिसतोय. परत एकदा वाचतो तो पर्याय जो बरोबर आहे तो पर्याय बघा, चार लाख बारा हजार नऊशे, त्यानंतर चार लाख तेहतीस हजार हे पण बरोबर आहे. त्यानंतर चार लाख तेहतीस हजार नंतर आता पाच लाख अकरा हजार नऊशे सदतीस ते पण बरोबर आहे. आणि पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस अर्थात चार नंबरचा पर्याय अचूक पर्याय आपला असणार आहे. त्यानंतरचं गणित पाहूयात. त्यानंतरचा स्वाध्याय सहा दशांश दोन मधला बालमित्रांनो आठवा प्रश्न आपण पाहतोय. संख्या दिल्या तेहतीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर, तेहतीस हजार सातशे त्रेचाळीस, तेहतीस हजार चारशे सदोतीस, तेहतीस हजार तीनशे सत्तेचाळीस आणि या संख्या योग्य क्रमाने लावल्यानंतर पहिली व शेवटची संख्या यांच्यातला फरक किती असं गणितामध्ये विचारलेलं आहे. बघा योग्य क्रम म्हणजे काय तर चढता क्रम आणि व्यवस्थित. बघा इथं बघा आपण तेहतीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर आहे, इथं सातशे आहे, इथं चारशे आहे, इथं तीनशे आहे. बघा आता तेहतीस हजार हे सातशे, सगळ्यात लहान कोणती येईल याच्यातली? चारशे, हे तीनशे तीनशे दोनदा आहेत, म्हणजे या दोघांपैकी एक लहान असणार आहे. हे तीनशे सत्तेचाळीस आहेत, हे चौऱ्याहत्तर हे चौऱ्याहत्तर आहेत, हे सत्तेचाळीस आहे. मग ही येईल सर्वात लहान तेहतीस हजार तीनशे सत्तेचाळीस, दोन नंबरला येईल तेहतीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर, आता तीन नंबरला ही येईल, ठीक नाही, चारशे, तेहतीस हजार चारशे सदोतीस, चार नंबरला ही येईल तेहतीस हजार सातशे त्रेचाळीस. ओके, आता तुमच्या लक्षात येईल की पहिली संख्या आपल्याला कळाली आहे आणि शेवटची संख्या पण कळालेली आहे. दोन्हीपैकी कोणती लहान आहे आणि कोणती मोठी आहे तुमच्या लक्षात येईल. ती मोठी असं असणार आहे तेहतीस हजार सातशे त्रेचाळीस, कारण शेवटी घेतली आपण.
आणि त्यानंतर ही तेहतीस हजार तीनशे सत्तेचाळीस, तेहतीस हजार तीनशे सत्तेचाळीस यांच्यातला काय करायचं आहे आपल्याला? फरक विचारलाय. फरक म्हणजे वजाबाकी करूयात आपण. तेरामधनं सात गेले, तेरामधून सात गेले, बघा किती राहतात, सहा राहतात. इथं झाले तीन, ठीक आहे नाही? तीन मधून चार जात नाहीत, मग तेरा मधून चार जातात, नऊ राहतात इथं. सहा मधून तीन गेले, तीन राहतात, या तीन मधून तीन शून्य, तीनशे शहाण्णव म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. सोपा प्रश्न होता, समजून घ्या. लिहू लिहू पाहून करा, पाहून लिहा म्हणजे तुम्हाला गणित करेल कळेल. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न क्रमांक नववा पहा, आपल्या समोर आहे. आठ हजार सातशे अठ्ठावन्न, आठ हजार पाचशे सत्याऐंशी, आठ हजार आठशे पंच्याहत्तर, आठ हजार चारशे अठ्याहत्तर या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यानंतर तिसरी जी संख्या येईल त्या संख्येमध्ये शतक स्थानावरचा अंक कोणता? उतरत्या क्रमाने म्हटलंय म्हणजे सगळ्यात मोठी अगोदर लिहावं लागेल. बघा हे आठ हजार सातशे अठ्ठावन्न, आठ हजार पाचशे, आठ हजार आठशे, आठ हजार चारशे एवढ्याहूनच कळते आपल्याला. हे किती आहे? आठ हजार सातशे आहे, हे पाचशे आहे, ही ही अगोदर येईल सगळ्यात, ठीक आहे ना. ही आठशे असल्यामुळं आठ हजार आठशे पंच्याहत्तर नंबर एकला. ओके, आता हे आठशे आहेत, या दोन्ही पाचशे आहेत, ही तर सगळ्यात शेवटी येईल. या पाचशे आहेत, आठ हजार सातशे आहेत, ही येईल दोन नंबरला आठ हजार सातशे अठ्ठावन्न. आता तीन नंबरला ही, चार नंबरला ही आठ हजार पाचशे सत्याऐंशी. उतरता क्रम आला का पहा, आठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, आठ हजार आठशे, सातशे, पाचशे, चारशे. ओके, उतरत्या क्रमाने मांडल्यानंतर तिसरी संख्या, पहिली, दुसरी, तिसरी, याच्यामध्ये शतक स्थानावरचा अंक एकक दशक शतक पाच, पर्याय दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. किती सोपा प्रश्न होता, आपल्याला लिहायलाच वेळ लागला. त्यानंतरचा प्रश्न पाहू.